नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत करतो खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता हरभऱ्याचा दर 6500 पार होण्याचा मार्ग झाला मोकळा. सध्याची ही लाख मोलाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव 6500 होण्याचा मार्ग अखेर झाला मोकळा. मग देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडलं की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव 6500 होण्याचा मार्ग झाला मोकळा? जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतं आता आपण सर्वांनी व्हिडिओ या ठिकाणी शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी एकदा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता हरभऱ्याचा दर 6500 होण्याचा मार्ग झाला मोकळा. पण देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडलं की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा दर 6500 होण्याचा मार्ग झाला या ठिकाणी मोकळा. आणि देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार आता हरभऱ्याचा दर 6500 पार? चला या महत्वाच्या प्रश्नांची जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तरे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही आपल्याला सध्या 5400 ते 5800 प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसायला लागली. इतर राज्यांमध्ये काही ठिकाणी तर हरभऱ्याचा बाजारभाव हा 6000च्या आसपास गेला. जर आपण मागच्या 5 वर्षाचा विचार केला तर सरासरीपेक्षाही कमी हरभऱ्याचं उत्पादन या वर्षी दिसतंय. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायला हवी की यंदाच्या वर्षी मागच्या 5 वर्षात सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा अत्यल्प आहे. सध्या हरभऱ्याचा जो बाजार भाव आहे तो हमी भावाच्या वर काही ठिकाणी गेलाय आणि म्हणून सामान्य कास्तकार बांधव आता हमी भावावरती हरभरा विकत नाहीत, कारण त्याच्यापेक्षा जास्त दर त्यांना खुल्या बाजारात मिळायला लागलाय. आणि अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो, इथून पुढचा विचार केला तर मार्च महिन्यापेक्षा एप्रिल महिन्यात हरभऱ्याची विक्री कमी आणि एप्रिल महिन्यापेक्षा मे महिन्यात हरभऱ्याची विक्री कमी आणि जून महिन्यापासून समोरचा विचार केला तर या ठिकाणी सण उत्सवाची निघणारी मागणी, यामुळे आपल्याला जून महिन्यानंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये प्रचंड गॅप दिसू शकतो. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, यंदाच्या वर्षी सरकारला मोठ्या प्रमाणात हमी भावावरती हरभरा खरेदी करता येत नाही, त्याच्यामुळे भविष्यात सरकार सुद्धा ऐनवेळी बाजारभाव वाढल्यावरती हरभरा स्वतःपाशी असणारा विकणार नाहीत, कारण सरकारकडे यंदा हरभरा फार कमी असण्याची शक्यता आहे. जर या सर्व घडामोडींचा विचार केला तर मे महिन्यात हरभरा 6000 आणि जुलै महिन्यामध्ये 6500 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये हरभरा विक्री करण्याचा विचार करणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवांना एवढा सल्ला आहे की जेव्हा आपल्याला जुलै महिन्यात हरभऱ्याचा भाव 6500 दिसेल तेव्हा हरभरा विक्री केली तर आपला होईल खूप खूप फायदा. पण अशा परिस्थितीमध्ये ज्यांना पैशाची नितांत गरज आहे त्यांनी मे महिन्यात 6000च्या बाजारभावाच्या आसपास जर हरभरा विक्री केला तर इथंही आपला होऊ शकतो फायदा. पण एवढं मात्र खरं की इथून पुढे हरभऱ्याच्या बाजारभावात तुफानी तेजी येणार याबद्दल कसल्याही प्रकारची शंका इथं नाही. अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी हरभऱ्याची विक्री विचार करून करावी एवढाच आहे आपल्या सर्वांना माझा मार्मिक सल्ला. मग हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये लिहून कळवा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते युट्यूब चॅनल Mazi Sheti. मला वाटतं व्हिडिओ आपणास आवडलाय, त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो सतत. तर कास्तकार बांधवांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.